4 वर्षाच्या एका मुलाच्या आईने मला विचारलं की मी लहान असताना, अगदी माझ्याहून 7-8 वर्ष लहान असलेली माझी भावंड लहान असताना आम्ही जसे रडायचो ना, तशी आजकालची मुलं का रडत नाहीत? मी म्हटलं म्हणजे काय? आम्ही रडायचो तेव्हा आमच्या रडण्यामध्ये सुद्धा समजवण्यासारखं, शांत करण्यासारखं काहीतरी पटकन सोल्युशन निघण्यासारखं असायचं. आता जी जी मुलं रडतात ती जोरजोरात किंचाळतात आणि त्यांचा हट्ट धरून ठेवतात, त्यांचा श्वास रोखून ठेवतात. आमच्यावरती अगदी पालक म्हणून मुलं जबरदस्ती करतात असं वाटायला लागतं. असं का? मी म्हटलं हा पेरेंटिंगमधला फरक आहे. पूर्वीच्या मुलांना ज्या इमोशन्स फील व्हायच्या म्हणून ते रडायचे आणि आत्ता ज्या इमोशन्स फील करून मुलं रडतात त्याच्यात खूप फरक आहे. ज्या पद्धतीने आपण मुलांना वाढवतो त्या पद्धतीने ते आपल्याकडे बघायला शिकतात. त्यामुळे रडण्यातला हा मोठा फरक तुम्हाला जाणवला असणार आहे. थोडंसं याविषयी बोलूयात का? पूर्वी मुलांना बरेचदा आईवडिलांना आत्ता जेवढं प्रेम देता येतं, आत्ता जेवढं अटेन्शन देता येतं तेवढं देता येत नसायचं. त्यामुळे त्यांचं नॅचरलीच एक बाउंड्री सेटिंग झालेलं असायचं की आपण हे केलेलं चालतं, हे केलेलं चालत नाही, ह्या गोष्टींची आपल्याला परमिशन आहे, ह्या गोष्टींची परमिशन नाही, अशी अशी अमुक अमुक चूक केली तर आपल्याला मार बसेल, मग आपल्याला थांबलंच पाहिजे. परिणामांची कुठेतरी चिंता असायची. आता लहान मुलांना आपण आपल्याला झाला तो त्रास त्यांना होऊ नये या दृष्टिकोनातून जसे वाढवत गेलोय तशा त्यांच्यासाठी गोष्टी आपण जास्त उपलब्ध करून देत गेलेलो आहे, आपण जास्त सोप्या करत गेलेलो आहे. त्यामुळे जराही अडचण आली, जराही मनाविरुद्ध झालं की ते सगळं काही ही त्यांची जबाबदारी नसून ती आपली जबाबदारी होते. त्यामुळे आता जेव्हा मुलं रडतात, किंचाळतात, जोरजोरामध्ये ओरडत राहतात जोपर्यंत त्यांचं अटेन्शन त्यांना हवं त्या पद्धतीने मिळत नाही, त्यांच्या गरजा पूर्ण होत नाहीत, हा पेरेंटिंगमध्ये झालेला फरक आहे, हा शिफ्ट आहे. आता आपण मुलांना लक्ष जास्त प्रमाणात देतोय, प्रेम जास्त देतोय, पण आपण त्यांना बाउंड्री दाखवत नाही आहोत की कुठं थांबायचं, कशामध्ये थांबायचं आणि का. या बाउंड्रीलाच स्वच्छ शुद्ध मराठीमध्ये शिस्त असं म्हणतात. प्रेम आणि शिस्त या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि हातात हात घालून जाऊच शकतात. याबद्दल तुमचं ओपिनियन मला नक्की सांगा.